अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सतरा जुलै दोन हजार चोवीसला देवशयनी आषाढी एकादशी आहे. ह्या दिवशी ह्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसं तर वर्षात टोटल चोवीस एकादशी असतात. जर जर समजा अधिक मास पडला तर त्या चोवीसच्या सव्वीस होतात. पण एवढ्या चोवीस एकादशी करणं आपल्याला शक्य होत नाही. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा एकादशीचा उपवास करतो तेव्हा कुठलेच उपवास करायची गरज गरज पडत नाही. एकादशी व्रत हे सगळ्या व्रतामध्ये श्रेष्ठ मानलं जातं. पण चोवीस एकादशी करणं किंवा महिन्याला दोन एकादशी, एक कृष्ण पक्षातली असले असते आणि एक शुक्ल पक्षातील असते, ह्या दोन्ही पण एकादशी धरणं आपल्याला शक्य होत नाही. मग अशा वेळेस काय करावं? तर तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आपण आषाढी एकादशी धरतो तर <coughs> या दिवशी जर आपण व्रतवैकल्य केलं तर संपूर्ण एकादशी केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर आता ह्या दिवशी आपण व्रतवैकल्य करणार आहोत, सेवा करणार आहोत. आषाढी एकादशीला तुळशीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा कुठल्या पण एकादशीला तुळशीला जल अर्पण करत नाही, तुळस तोडत नाही. आणि अर्थात स्त्रिया कधीही तुळस तोडू नये, कारण ती ती सौभाग्यकारक आहे, म्हणून आपण ती तुळस तोडू नये. आणि ना एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श पण करू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जली व्रत आहे असं म्हटलं जातं, म्हणून एकादशीला खूप जास्त महत्त्व आहे. आपण ह्या दिव दिवशी आपण तुळशी मातेसमोर दिवा लावू शकतो, तिची आपण मनोभावे पूजा करू शकतो. भगवान विष्णूंची प्रार्थना, मंत्र, स्तोत्र तुळशी खाली बसून, तुळशीच्या समोर बसून आपण करू शकतो. पण फक्त तुळशी मातेची पूजा करायची का? नाही. आपल्याला माहिती असेल तुळशीच बरोबर अजून अशी दोन झाडं आहे ज्याची आपल्याला पूजा करायची आहे. ज्या झाडांना आपल्याला जल अर्पण करायचं आहे त्याची पूजा करायची आहे. पहिलं येतं ते केळीचं झाड. केळीचं झाड केळीचं झाड हे बृहस्पती देवांना समर्पित आहे. असं म्हटलं जातं की केळीच्या झाडाखाली साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे. म्हणून आपल्याला आपण गुरुवारी सुद्धा केळीच्या झाडाची पूजा करत असतो. आणि एकादशीच्या दिवशी जर तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरात तुम्ही केळीचं रोप लावलं, जसं आपण एकादशीला तुळस लावा लावायची असं म्हटलं जातं, आणि जेवढी तुळस चांगली येते तेवढी ही घरात भरभराट राहते, म्हणून एकादशीला तुळस लावायचं खूप जास्त चांगलं महत्त्व आहे. त्याच पद्धतीने केळीचं झाड जर तुम्हाला शक्य असेल तर एकादशीच्या दिवशी आपण केळीचं झाड आवर्जून लावावं. ज्यांच्याकडे नसेल किंवा ज्यांना लावायचं नाही, कारण फ्लॅट सिस्टीममध्ये आपण ही मोठी मोठी झाडं लावू शकत नाही, म्हणून तुम्ही काय करू शकता, जवळपास जर केळीचं झाड असेल तर त्याची तुम्ही पूजा करू शकता किंवा त्याच्या समोर बसून काही जी सेवा सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. बृहस्पती देवांची पूजा केल्याने आपला गुरुबळ स्ट्रॉंग होतं असं म्हटलं जातं. तर आता आपल्याला केळीच्या झाडाखाली बसून तुम्हाला जल अर्पण करायचं आहे.
तर आपल्याला केळीच्या झाडाखाली बसून भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे. आता तुळशी समोर बसून केली तरी चालेल आणि केळीच्या झाडाखाली बसून केली तरी चालेल. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आता केळीच्या झाडाखाली बसून आपल्याला भ-, भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे. आता तुळशीचं निर्जली व्रत असतं, पण आपण केळीच्या झाडीला झाडांना आपण पाणी घालू शकतो. पाणी पाणी घातल्यानंतर जर जर शक जर शक्य असलं, जर तुम्ही पाणी घात घालणार अस घालणार असेल तर त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि ते हळद मिश्रित पाणी तुम्हाला केळीच्या केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हे मंत्र तुम्हाला शक्य नसेल, ज्यांना माहिती नसेल तर ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करू शकता. आणि अवघी जर तुम्हाला खरंच खूप टाइम असेल तर तुम्ही विष्णू सह सहस्त्रनाम केळीच्या झाडाखाली बसून तुम्ही पठण करू शकता. अर्थात खाली वस्त्र वगैरे घ्यायचं आहे, डायरेक्ट जमिनीशी संपर्क येता कामा नाही, नाहीतर जी सेवा करतो आहे ती ऊर्जा ती डायरेक्ट जमिनीखाली जाते असं म्हटलं जातं. म्हणून वस्त्र घालून वस्त्रावर बसून आपल्याला सेवा करायची असते. अगदी तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा. हा, संध्याकाळी करणार असेल तर जल अर्पण करायचं नाही, फक्त तिथे दिवा लावायचा. सकाळीही तुम्ही उपासना करणार असेल तरी तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंची जी तुम्हाला मंत्र स्तोत्र येतात ते तुम्ही पठण करू शकता. असं नाही की आता आता विष्णू सहस्त्रनाम वाचायला बराच काला कालावधी लागतो. ज्यांना एकदम पाठ आहे त्यांनी त्यांचा तर दहा बारा मिनिटात होतो. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी भगवान श्रीहरी विष्णूंचे जे मंत्र जाप सांगितले आहेत ते तरी तुम्ही आवर्जून करावे. हे झाल्यावर पहिलं होतं तुळस, दुसरं होतं केळीचं झाड आणि तिसरं आहे आवळ्याचं झाड. आवळ्याच्या झाडाला अमृता समान मानलं जातं. आवळा म्हणजे अमृत. तर ह्या आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा भगवान श्री श्री भगवान श्री हरी विष्णूंचा वास आहे. आणि मेन म्हणजे आवळा हे भगवान विष्णूंचं एक रूप मानलं जातं, म्हणून आवळ्याच्या झाडाची सुद्धा पूजा करणं तेवढंच महत्त्वाचं मानलं जातं. तुमच्याकडे तुळस तर आपल्या प्रत्येक हिंदू धर्मात प्रत्येक घर हे तुळशीशिवाय अपूर्ण आहे. तुळस तुमच्याकडे असेल, तिच्या समोर बसून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचे जेवढे मंत्र स्तोत्र जे तुम्हाला माहिती आहे, अगदी मी सांगते म्हणून ते करा असं नाही, तुम्हाला जे येतं, जे आपल्याला वाचायला, बोलायला, पठण करायला सोपं जातं ते तुम्ही करा. देव असं नाही म्हणणार तू हे नाही केलं तर मी तुला पावणार नाही. तुमच्या मनात भाव आहे ना, तुम्ही श्रद्धेने करताय ना, म्हणून घाबरू नका, सगळं मनासारखं होईल. तर तर तुम्हाला आवळ्याच्या झाडाखाली बसून सुद्धा ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता ज्यांच्याकडे आवळ्याचं झाड आहे त्यांनी तिथे बसून दिवा लावा, दक्षिण दिशेला वात येणार नाही याची काळजी घ्या.
दिवा लावून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप तुम्ही एकशे आठ वेळा केला तरी अतिशय उत्तम. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर तुळस लावायची असेल तर तुम्ही तुळसही लावू शकता, पण त्याच्याबरोबर हे दोन झाडं जर तुम्हाला लावणं शक्य झालं, याने अर्थात पर्यावरणासाठी पण खूप चांगलं आहे. आणि आपल्या घरात घरासमोर केळीचे झाड असणं खूप महत्त्वाचं मानलं जा जातं. तुमच्या घरात जर खरंच जागा असेल ना, तुम्ही एक तरी केळीचं झाड ह्या आहे ना एकादशीला तुम्ही आवर्जून लावावं, नाहीतर आवळ्याचं झाड लावावं. आणि जर खरंच तुमच्या आसपास किंवा तुमच्या घराच्या बागेत केळीचं झाड असेल तर खरंच तुम्ही भाग्यवान आहात, कारण असं म्हटलं जातं की केळीच्या झाडाखाली दे देखील भगवान श्री हरी विष्णूंचा वास आहे आणि आवळ्यामध्ये आवळ्याच्या झाडाखाली देखील भगवान श्री हरी विष्णूंचा वास आहे. तर ही तीन झाडे जर आपल्या घरासमोर असतात तर खूप शक्य आहे. आमच्यासारख्या लोकांना ज्यांचं फ्लॅटमध्ये घर आहे, आम्ही फक्त तुळस लावू शकतो, इच्छा इच्छा असूनही आम्ही काही करू शकत नाही. पण हो, घराच्या खाली आमच्या अगदी घराच्या खालीही केळीचं झाड आहे, तर दर गुरुवारी होईल तशी मी पूजा करत असते, पण एकादशीला मी करणार आहे पूजा. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून करा, याला कुठलंच नाही. अर्थात मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर आपल्याला ती सेवा करता येणार नाही. सेवा कोणीही करू शकतं, अगदी कोणी पण, विधवा, स्त्रिया, पुरुष, मुलं सगळीही सेवा करू शकता. मनात काहीच आणायचं नाही, सेवा करताना काहीच मनात आणायचं नाही, शुद्ध भावनेने तुम्ही सेवा करताना हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.